नमस्कार, मी शिल्पा ज्ञानेश्वर ठाकरे, विज्ञान शिक्षिका, मीनाताई माध्यमिक विद्यालय, नवखळा, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर. आपण या शैक्षणिक व्हिडिओमध्ये वर्ग दहावा, प्रकरण तिसरे, रासायनिक अभिक्रिया व समीकरणे या प्रकरणातील हा घटक रासायनिक अभिक्रियांचे प्रकार आपण बघत आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण संयोग अभिक्रिया आणि अपघटन अभिक्रिया दोन अभिक्रिया आपण शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून बघितल्या. या व्हिडिओमध्ये आपण तिसरी तिसरा प्रकार विस्थापन अभिक्रिया आणि दुहेरी विस्थापन अभिक्रिया आपण शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून बघणार आहोत. तर विस्थापन अभिक्रिया म्हणजे काय? विस्थापन अभिक्रिया कशाला म्हणायचं? तर एखाद्या संयुग संयुगामधील कमी अभिक्रियाशील असलेला मूलद्रव्याला किंवा आयना आयनाची जागा जास्त अभिक्रियाशील मूलद्रव्य घेतो आणि त्याचं विस्थापन करतो आणि एक नवीन संयुग तयार होतो, त्याला विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. तर या उदाहरणात मी उदाहरण घेतलेलं आहे. यामध्ये मी लोखंडी खिळा घेतलेला आहे. लोखंडी खिळ्याला समजा कॉपर सल्फेटच्या द्रावणामध्ये टाकलं तर लोखंड हा म्हणजे आयरन हा कॉपरपेक्षा जास्त अभिक्रियाशील आहे, तर हा आयरन याची जागा घेतो, म्हणजे हा कॉपर जो आहे हा कमी अभिक्रियाशील आहे. तर जास्त अभिक्रियाशील असलेला जो आयन आहे हा कमी अभिक्रियाशील असलेल्या आयनाला विस्थापित करतो आणि त्याची जागा घेतो आणि एक नवीन संयुग तयार झाला आहे, त्याचं नाव आहे फेरस सल्फेट. आणि जो कॉपर आहे जो कमी अभिक्रियाशील आहे तो विस्थापित होतो, म्हणून या अभिक्रियेला विस्थापन अभिक्रिया असे म्हणतात. तर यामध्ये मी एक शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. खरड्यावर मी व्हाईट पेपर लावून इथे खरड्याच्या साहाय्याने या प्रकारे आपण, कारण की हा प्रॅक्टिकल दहाव्या बोर्डामध्येही असल्यामुळे हा आपण प्रात्यक्षिकाद्वारे विद्यार्थ्यांना नेहमीच दाखवतो, परंतु अशा प्रकारे शैक्षणिक साहित्य तयार करून विद्यार्थ्यांना लवकर समजण्याच्या दृष्टीने हे तयार केलेलं साहित्य आहे. यामध्ये मी न एक इथे अभिक्रियाकारक घेतलेला आहे, जे जांभळ्या कलरच्या थर्माकॉलच्या बॉलने दाखवला आहे, तो आहे आयरन म्हणजे लोखंडी खिळा. याला अशा प्रकारे एक अभिक्रियाकारक घेतलेला आहे. त्यानंतर हा अभिक्रियाकारक हे कार्बनी संयोग दुसरं जे दिसून राहिलेलं आहे हा कॉपर सल्फेट कार्बनी संयोग आहे. आणि या कॉपर सल्फेट या कार्बनी संयोगामध्ये जो कमी अभिक्रियाशील आहे कॉपर, त्याचा हा मूलद्रव्य जो आहे आयरन हा विस्थापन करतो, कारण की हा जास्त अभिक्रियाशील आहे. त्यामुळे इथे कॉपर सल्फेटला मग मी कशा प्रकारे दाखवलं आहे बघा. कॉपरचा हा येलो कलरचा थर्माकॉलचा बॉल आहे, सल्फरचा आपल्याला इथे काळ्या कलरचा थर्माकॉलचा बॉल दिसून राहिला आणि ऑक्सिजनचे जे चार अणू आहे हे मी व्हाईट कलरने दाखवले आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना किती अणू कोणत्या संयुगात किती अणू सहभागी आहे हे सुद्धा याच्यावरून कळून येते आणि अभिक्रियाकारके कोणते कसे ओळखायचे, उत्पादिते कसे ओळखायचे हे सुद्धा या शैक्षणिक प्रतिकृतीद्वारे, शैक्षणिक साहित्याद्वारे त्यांना चटकन समजते. त्यानंतर तयार झालेला उत्पादित आहे F E S O four म्हणजे फेरस सल्फेट. तर फेरस सल्फेटला एफ ई जो आहे तो दाखवलेला आहे काळ्या कलरने. त्यानंतर एक इथला एफ ई म्हणजे गेलेला एक बॉल होता इथे. त्यानंतर एफ ई एस आहे काळ्या कलरचा आणि ऑक्सिजन चार आहे पांढऱ्या कलरचे आहे आणि कॉपर हा पिवळ्या कलरचा विस्थापित झाला. इथं जांभळ्या कलरचा मला वाटते निघालेला असेल हा थर्माकॉल बॉल. तर अशा प्रकारे हा जास्त अभिक्रियाशील असलेला मूलद्रव्य कमी अभिक्रियाशील मूलद्रव्याला विस्थापित करतो, त्याची जागा घेतो आणि अशा प्रकारे या अभिक्रियेला आपण विस्थापन अभिक्रिया असे म्हणतो. त्यानंतर आपण लगेचच पाहूया दुहेरी विस्थापन अभिक्रिया. चौथा प्रकार आहे रासायनिक अभिक्रियेचा दुहेरी विस्थापन अभिक्रिया. यामध्ये दुहेरी विस्थापन या अभिक्रियेमध्ये आयनांची अदलाबदल होऊन राहिलेली आहे. अभिक्रियाकारकामधील आयनांची अदलाबदल होऊन एक अवक्षेप म्हणजे अवक्षेप तयार होत आहे, याला आपण दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे म्हणतो. याची चांगली व्याख्या जर करायची झाली तर ज्या अभिक्रिया कारका ज्या अभिक्रियेमध्ये अभिक्रिया कारकामधील आयनांची अदलाबदल होऊन अवक्षेप तयार होतो त्याला दुहेरी विस्थापन अभिक्रिया असे आपण म्हणतो. तर इथे उदाहरण मी असं घेतलेलं आहे, कॉपर क्लोराईड हा एक आयन अभिक्रियाकारक घेतलेला आहे, पोटॅशियम आयोडाईड हा दुसरा अभिक्रियाकारक घेतला आहे. इथे काय होऊन राहिला आहे, हे एकमेकांच्या आयनांची अदलाबदल म्हणजे कॉपरची जागा पोटॅशियम घेऊन राहिला, पोटॅशियमची जागा कॉपर घेत आहे. तर इथे आयनांची काय होऊन राहिलेली आहे, अदलाबदल होऊन राहिली आहे आणि अवक्षेप तयार होत आहे. इथे हा अवक्षेप कॉपर आयोडाईड हा अवक्षेप तयार झालेला आहे, अवक्षेप तयार होतो, त्यामुळे याला आपण खालच्या साईडने असा बांध देतो. पीपीटी हा तयार होऊन राहिलेला आहे, प्रेसिपिटेट कॉपर क्लोराईड. म्हणजे कॉपरची जागा कोणी घेतली, पोटॅशियमने घेतली आणि पोटॅशियमची जागा कॉपरने घेतली. तर बघा कॉपर आयोडाईड तयार झाला हा पीपीटी आणि पोटॅशियम क्लोराईड हा क्षार इथे तयार झालेला आहे. तशा प्रकारे आयनांची अदलाबदल झाली म्हणजे दुहेरी डबल विस्थापन होऊन राहिलेलं आहे, दोघंही जण एकमेकाला विस्थापित करत आहे, म्हणून आपल्याला दुहेरी विस्थापन अभिक्रिया इथे दिसून राहिलेली आहे. इथे मी अशा प्रकारे दुहेरी विस्थापनाचा हा बोर्ड तयार केलेला आहे, खरड्याचाच वापर केलेला आहे. इथे कॉपर क्लोराईड बघा मी कसा घेतला आहे, कॉपर क्लोराईड कॉपरसाठी आणि क्लोरा क्लोराईडसाठी इथे घेतलेले आहे थर्माकॉलची बॉल. त्यानंतर पोटॅशियम आयोडाईड घेतलेला आहे, पोटॅशियम आयोडाईड दोन के आणि हे दोन आय आहे, येलो कलरच्या बॉलने दाखवलेले आहे, ग्रीन कलरच्या पोटॅशियम दाखवलेले आहे. त्यानंतर कॉपर आयोडाईड इथे तयार झाला आहे. कॉपर आयोडाईड म्हणजे कॉपरचा हा थर्माकॉलचा बॉल आहे पर्पल कलरचा आणि I to हे इथे येलो कलरचे दाखवलेले आहे म्हणजे आयोडाईड. त्यानंतर के सी एल इथे ग्रीन कलरचे दोन के आणि दोन सी एल जे आहे हे ब्लॅक कलरचे इथे दाखवलेले आहे. तर अशा प्रकारे म्हणजे विद्यार्थ्यांना जर असं सांगितलं तर ते अणूंची संख्यासुद्धा मोजू शकतात आणि अणूंची संख्या मोजून अभिक्रियाकारके कोणते, उत्पादिते कोणते हेही समजू शकतात आणि कशा प्रकारे आयनांची अदलाबदल झाली. तसं इथे जर पाहिलं आपण तर हा ए बी हा एक आहे आणि हा सी डी एक अभिक्रियाकारक आहे. तर ए आणि डी झाला हा कॉम्बिनेशनमध्ये बघा, ए आणि डी, रेड आणि ग्रीन, आणि हा बी आणि सी झाला, बी आणि सी झालेला आहे. तर अशा प्रकारे कलर आपण चेंज केलेला आहे, खरड्याचा वापर केलेला आहे. तर मुलांना थोडंसं आकर्षकरित्या जर आपण अशा प्रकारे बोर्ड तयार केले तर लगेचच त्या रिॲक्शन पटकन समजून येते आणि त्यांना व्याख्या म्हणा किंवा उदाहरणं लक्षात ठेवायला त्यांना सहज सोपी जाते. तर या साहित्याचा नक्कीच इथे वापर, म्हणजे प्रात्यक्षिकता आपण नेहमीच करून दाखवतो, परंतु असे साहित्य वापरून आपण रासायनिक अभिक्रिया हे पहिल्यांदाच मी इथे हा प्रयोग करत आहे. तर नक्कीच हा याचा फायदा विद्यार्थ्यांना होईल. धन्यवाद.